नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवरील अनवट वाट नावाचा जो चॅनल आहे त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की ज्या चार संस्था आहेत त्याच्यामध्ये मग राजसंस्था असेल, शिक्षण संस्था असेल, कुटुंब संस्था असेल, समाजसंस्था असेल, या संस्थांच्या बळावर आपला देश, आपला समाज प्रगती करत असतो. याच्यामध्ये धर्मसंस्थेची महत्त्वाची भूमिका असते, शिक्षण संस्थेची महत्त्वाची भूमिका असते, राजसंस्थेची महत्त्वाची भूमिका असते, कुटुंब संस्थेची महत्त्वाची भूमिका असते. परंतु आत्ताचं सांप्रत पाहिलं तर आपल्या लक्षात असं असं येतं की ह्या संस्था आपल्या मूळ उद्देशापासून ढळू लागलेल्या आहेत, ढळलेल्या आहेत, ढळू लागलेल्या नाही, ढळलेल्या आहेत. आता त्या सगळ्या संस्थांबद्दल आज आपण विचार करणार नाही आहे. आपण एकाच संस्थेबद्दल विचार करणार आहोत आणि त्याला कारणीभूत आहेत नुकत्याच घडलेल्या तीन घटना. अशा अनेक घटना आपल्या आजूबाजूला घडत असतात, पण आपण वानगी दाखल वानगी दाखल केवळ तीनच घटनांचा उल्लेख करणार आहोत. त्याच्यातली पहिली घटना आहे की एका महिलेने आपल्या चिमुरडीचा, म्हणजे तिचं जे लेकरू होतं त्या लेकराचा चार फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी गळा दाबून खून केला होता. या गुन्ह्यामध्ये तिचा नवराच फिर्यादी होता आणि नवरा बायकोचं भांडण हे विकोपाला गेलं होतं. नवऱ्याबरोबरच्या भांडणातून ती महिला माहेरी राहायला आली होती आणि त्यांच्या कौटुंबिक कौटुंबिक वादातील नैराश्यातून तिने आपल्या लेक लेकराचा गळा दाबला आणि खून केला आणि त्या महिलेला जन्मठेपेची शिक्षा ही प्रमुख जिल्हा न्यायाधीश महेंद्र महाजन यांनी ठोठावलेली आहे. त्याबद्दलची बातमी वृत्तपत्रात छापून आली. म्हणजे एक आई आपल्या चिमुकलीचा गळा दाबून खून करू शकते, म्हणजे माता कधी कुमाता होऊ शकत नाही या भारतीय संकल्पनेला छेद देणारी ही घटना आहे. दुसरी घटना आहे ती म्हणजे बारामतीजवळ होळ जावा होळ नावाचं जे गाव आहे त्या गावामध्ये भंडलकर नावाचं कुटुंबीय राहत होतं आणि या भंडल भंडलकर कुटुंबियांमधल्या वडिलांनी आपला मुलगा अभ्यास करत नाही, तो नेहमी बाहेरच खेळायला जातो, त्याचं अभ्यासात लक्ष नाही, तो आपलं नाव घालवेल, आपली इज्जत घालवेल, अशा गैरसमजातून आपल्या मुलाला मारहाण केली, त्याचं डोकं भिंतीवर आपटलं आणि त्याचा गळा दाबला आणि वडिलांच्या या कौर्यामुळे तो मुलगा गतप्राण झाला. नऊ वर्षाचा होता फक्त. आता त्या घरामध्ये त्या मुलाची आई शालन आणि त्याचे वडील संतोष हे दोघं असताना आणि त्या मुलाची आजी म्हणजे वडिलांची आई तिथं असताना त्यांच्यासमोर ही घटना घडली. बरोबर आहे. आणि एवढं सगळं घ घडत असताना त्या दोघींनी ह्याला प्रतिबंध केला नाही, थांबवलं नाही. मुलगा मुलाचं निधन झालंय, आई आणि आजी म्हणते की त्याच्यावर तो चक्कर येऊन पडला आणि त्या तो गतप्राण झाला आणि त्यामुळे या तिघांनी मिळून त्याच्यावर अंत्यसंस्काराची तयारी चालवली होती, परंतु पोलिसांनी वेळेच हस्तक्षेप केला. त्या मुलाचं शव उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पोहोचवलं आणि जेव्हा त्याचं शवविच्छेदन करण्यात आलं, शरीराची तपासणी करण्यात आली मृतदेहाची, तेव्हा त्याच्यावर मारहाणीच्या, गळा दाबल्याच्या खुणा आढळल्या आणि त्या अनुषंगाने वडिलांवर मुलाचा खुना केल्याचा गुन्हा दाखल झाला आणि आई आणि आजीवर सहगुन्हेगार किंवा गुन्ह्या होण्या होण्यापासून तुम्ही त्यांना परावृत्त केलं नाही, तुम्ही गुन्ह्यात सामील होते आणि तिघांवर पुन्हा पुरावे नष्ट करण्याचा गुन्हा नोंदवण्यात आला आणि तिघही आज गजाआड आहेत. ही झाली दुसरी घटना. आपल्याच हाताने आपल्याच लेकराचं जीवन संपवायचं फार वाईट आहे. हे वाचताना, याबद्दल अभ्यास करताना, याबद्दल लिखाण करताना माझ्या डोळ्यात पाणी आलं. आता तिसरी घटना सांगतो की आपल्या कार्यालयात काम करणाऱ्या एका महिलेसोबत पैशाच्या देवाणघेवाणीवरून काय वाद झाले. महिलेने पैसे घेतले होते, त्यांनी काही कारण सांगितलं होतं, ते खोटं आहे असं त्या पुरुषाच्या, त्या व्यक्तीच्या लक्षात आलं होतं आणि पुन्हा कधी देणार, व्याज कधी, जे काय असेल पैशाबद्दल भांडण, ते भांडणाचं टोक गाठलं गेलं आणि ह्या पुरुषाने, त्याचं नाव सांगत नाही मी, विमाननगरमधल्या आंतरराष्ट्रीय माहिती तंत्रज्ञान कंपनीत काम करणाऱ्या ह्या परिसरात पार्किंगमध्ये त्या पुरुषाने त्या महिलेवर कोयत्याने हल्ला केला. ती महिला रक्तातील साखरेचं जे प्रमाण असतं त्या कुठल्या तरी आजाराशी सामना करत होती. ती महिला कात्रज कात्रजला राहायला होती, पण ती मूळची कराडची होती आणि तिच्यावर, तिचं नाव शुभदा कोदारे, आणि या गुन्हेगाराने हल्ला केला. तिच्या हाताची नस तुटली, रक्तस्राव झाला. ती रुग्णालयात नेऊन तिच्यावर उपचार करण्याआधीच तिने प्राण सोडले. ज्याने कोयत्याने वार केले तो गजाआड आहे. आता त्या ह्या आधी पाहिलेल्या दोन घटना आपल्या लेकरांचा लेकरांचा जीव घेणाऱ्या आणि पैशाच्या देवाणघेवाण घेवाणीवरून आपल्या सहकारी महिला कर्मचाऱ्याची हत्या करण्या करण्याची मानसिकता, ही एक घटना. आता चौथी घटना मी तुम्हाला सांगतो.
एका लग्नात म्हणजे नवरा आणि नवरी नांदायला गेल्यानंतर त्या नवरीने म्हणजे पतीपत्नीचं नातं त्यांचं स्थापित होण्याआधीच सांगितलं की मला तुझ्यासोबत लग्न करायचं नव्हतं, माझ्या आईवडिलांनी जबरदस्तीने माझं हे लग्न लावलं आहे, त्यामुळे तुम्ही माझ्याशी कुठल्याही प्रकारचे संबंध ठेवू नका, मी काय तुमच्यासोबत नांदणार नाही, मी तुम्हाला आणि तुमच्या आईवडिलांना त्रास देईल जशी माझी बहीण त्रास देते, आणि ही हाताची नखं मी तुम्हाला त्रास देण्यासाठीच वाढवलेली आहेत. आता पतीला कळेना की आपल्या हातून काय चूक झाली की ही महिला आपल्याला असं म्हणते. तिच्या आईवडिलांनी जबरदस्तीने तिची इच्छा नसताना लग्न केलं असेल तर हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु त्याची छाया माझ्या संसारावर का पडावी असं त्यांनी समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न व्यर्थ गेला आणि वीस डिसेंबरला ती महिला आपल्या माहेरी निघून आली. आता हे सगळं घडायचं कारण म्हणजे एकोणीस एप्रिलचं लग्न एकोणीस एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांनी म्हणजे वीस डिसेंबर तेवीसला ती महिला माहेरी निघून गेल्यावर एक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसला त्यांनी क्रूरतेच्या आधारावर घटस्फोटाचा दावा दाखल केला आणि त्याचा हा निकाल आत्ता डिसेंबर महिन्यात पुण्याच्या न्यायालयात कुटुंब न्यायालयाने त्यांच्या बाजूने निकाल देऊन, म्हणजे त्यांच्या बाजूने निकाल देण्याऐवजी दोघांनी संमतीने घटस्फोट घेण्याचा आपला इरादा न्यायालयात व्यक्त केला आणि घटस्फोटाची याचिका ही संमतीने तडजोडीतून घटस्फोटाची याचिका म्हणून बदलण्यात आली आणि त्या अनुषंगाने न्यायाधीश के व्ही ठाकूर यांनी हा त्यांचा दावा निकाली काढला. त्या पुरुषाचं वय आहे तीस वर्ष, महिलेचं वय आहे चोवीस वर्ष. सहा डिसेंबर दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस, बारा महिन्यात खेळ आटपला. तिच्याही कपाळावर घटस्फोटिता म्हणून शिक्का, ह्या पुरुषाचा काही दोष नसताना त्याच्या कपाळावर घटस्फोटित म्हणून शिक्का. कुटुंब व्यवस्थेची लक्तरं वेशीवर टांगण्याचे प्रकार आज मुलामुलींच्या माध्यमातून घटस्फोटाच्या न्यायालयात दिसून येत आहेत. म्हणजे अक्षरशः भांडणं तर आहेच, तंडणं तर आहेच, दावे प्रतिदावे आहेच, परंतु त्याचबरोबर रोखीचा मामला आहे, पॅकेजचा मामला आहे. किती देतोस बोल, काय काय देतोस बोल, प्रॉपर्टीत काय काय मला मिळणार तर मी तुला सोडायला तयार आहे, मुलांसाठी किती लक्ष रुपये देणार, माझं जीवनमान असं आहे, मी कसं जगायचं, हा हा भाग एकीकडं आणि पुरुषांनी छळलेल्या नाडलेल्या गरीब स्त्रियांना न्याय मिळवण्यासाठी, पोटगी मिळवण्यासाठी महिनोन महिने न्यायालयाचे हेलपाटे मारावे लागतात, हा भाग दुसरीकडं.
आपण कुठे चाललेलो आहोत? म्हणजे मी सुरुवातीला जो मुद्दा सांगितला, कुटुंब व्यवस्थेची व्यवस्था ही रसातळाला चाललेली आहे. आज समाजात परिस्थिती पाहिली तर मुलांची लग्न होत नाही आहेत, त्यांना अन अनुरूप अशा मुली मिळत नाही आहे आणि अनेक घरांमध्ये मुली लग्न करत नाही आहे, कारण त्यांच्या अपेक्षा एवढ्या आबाळाला भिडलेल्या आहेत की त्या वास्तवाचा, जमिनीवरील परिस्थितीचा विचारच करायला तयार नाहीत. त्यामुळे इच्छा असूनही अनेक मुलांना विवाहित म्हणजे विवाहाचं सुख मिळण्यापासून ते वंचित आहेत आणि अनेक मुली आपल्या विविध इच्छा आकांक्षांना मुरड न घालण्याच्या वृत्तीमुळे घरात पडून आहेत, बसून आहेत किंवा त्या नोकरीधंदा करत असल्या तरी त्यांचं विवाहाचं वय निघून चाललेलं आहे. म्हणजे नवऱ्यापासून घटस्फोट घेणाऱ्या महिला एकीकडे, लग्न करायचं आहे पण इच्छा आकांक्षा अपेक्षांचा डोंगर आहे, त्यामुळे वय वाढत चाललेल्या महिला एकीकडे आणि शेती करणारा नवरा नको म्हणून ग्रामीण भागातून किंवा आपण ज्याला सेमी अर्बन म्हणतो अशा भागातून शहरात नोकरीवाला मुलगा पाहून शहरात येण्याचा प्रयत्न करणाऱ्या मुली, तरुणी एकीकडे आणि कशीबशी छोटा छोटी मोठी नोकरी करून आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारे, छोटा मोठा धंदा करून आपल्या कुटुंबाची गुजराण करणारे तरुण मुलं एकीकडे की ज्यांना लग्नासाठी मुली नकार देत आहेत. समाजाने जायचं कुठं? आणि कुटुंब न्यायालयात तर पाय ठेवायला जागा नाही. तिथे तर बघून घेते, बघून घेतो, एवढे देतोस का, तेवढे देतोस का, यांनी माझा असा छळ केला. कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेस दाखल होत आहेत, क्रूरतेवर आधारित घटस्फोटाच्या केस दाखल होत आहेत, तडजोड होते, लाखोचे पॅकेज घेतले जात आहेत, दिले जात आहेत. वकील महोदय त्यांचं जे काय वाटा असेल, खारीचा वाटा उचला उचलतायत, घेतायत. समाज कुठं चालला आहे? आज शिक्षणाने सर्वत्र एक प्रकारचं जागरूकता आलेली आहे. कुणीही कमी पहिला कमीपणा घ्यायला तयार नाही. अहंकाराने भरलेलं आणि भारलेलं वातावरण आहे. मी मोठा, बाकीचे लहान, मी सर्व गुण संपन्न, बाकीच्यांमध्ये अवगुणांचं भांडार, अशा पद्धतीने जीवन पाहिलं जाते. आज लग्नासाठी बाजारात जायचं म्हणल्यावर मुलाकडचे लोक घाबरत आहेत की येणारी सून कशी असेल, ती आम्हाला कशा प्रकारची वागणूक देईल, कायदा तिच्या बाजूने आहे, हिने उद्या आम्हाला पोलीस स्टेशन दाखवलं तर, कौटुंबिक हिंसाचाराची हुंड्यासाठी छळाची तक्रार दाखल केली तर आम्हाला कोण वाचवणार?
आणि आईवडिलांचा चुकीचा सल्ला, विशेषतः आईचं मुलींना मिळणारं चुकीचं शिक्षण आणि वाईट प्रशिक्षण यामुळे मुलींचे संसार, मुलींच्या संसाराची धूळ धुळदाण उडत आहे आणि त्याच्यामुळे चांगले कुटुंब मुलाकडची बर्बाद होत आहेत. या गोष्टी कधीच वर येणार नाहीत. या गोष्टी समाजाच्या खालच्या स्तराला दबल्या राहतील, कारण समाजातलं प्रत्येक कुटुंब आपल्या प्रतिष्ठेला महत्त्व देत असतं. त्यामुळे ह्याची कुठेही वाच्यता होऊ नये. झाली बदनामी, झाल्या कोर्ट केसेस, तर त्याच्यातून सही सलामत बाहेर पडून लोक तोंड लपवण्याचा प्रयत्न करतात. मुलाचा दुसरा विवाह करून गुपचूप राहून पुढील संसाराची दिशा पकडतात. असं हे वास्तव आहे. आणि हे आपण ह्या प्रकरणावरूनही पाहिलं की मुलींना मुलींच्या मर्जीने लग्न होऊ न देता, परिचयातून लग्न होऊ न देता, प्रतिष्ठेपायी त्यांचं बळजबरीने लग्न करायचं आणि मग मी हे नखं वाढवलेले, तुझा छळ करेल, आईवडिला छळ करेल, अशा प्रकारचं हे वास्तव दिसून येत असतं. मुलं मुली शिकली, मुलगी शिकली प्रगती झाली असं आपण म्हणतो, पण मुलगी शिकली आणि तिने कायद्याचा धाक दा दाखवायला सुरुवात केला म्हणजे ही लग्न संस्थेची प्रगती झाली का अधोगती झाली, असा विचार करायला काय हरकत आहे. आज वृत्तपत्रात वर हवा म्हणून जाहिराती येतात आणि त्या जाहिरातींच्या खाली जे नंबर दिलेले असतात ते वधूवर सूचक केंद्राचे असतात आणि त्यांची पहिली अट असते की तुम्ही आधी पाच हजार रुपये भरून आमचे सदस्य व्हा. आणि पाच हजार रुपये भरून सदस्य झालं तर नंतर तो फोन कोणी उचलतच नाही किंवा दोन चार स्थळांचे फोटो, संपर्क क्रमांक वा देण्यात येतात आणि त्या संपर्क क्रमांकावर संपर्क केला तर कधीतरी कोणतरी बोलतं, नंतर तो फोन कोणीही उचलत नाही. तुम्ही ऑनलाईन पैसे भरलेले असतात. मुलाकडचे लोक विचार करतात, जाऊ दे, फसलं तर फसलं, कुठं पोलिसात तक्रार द्यायची, पाच हजार गेले तर गेले, पोलीस म्हणणार दाखवा चिठ्ठी, दाखवा पावती, कोणी फोन केला होता, कुठला पत्ता होता, जबाब द्यायला जा. म्हणजे आणि उद्या लोक आपल्यालाच म्हणणार बघा न मुलगी शोधायला गेले आणि स्वतःचीच शोभा करून घे बसले, त्यांची फसवणूक झाली. अशा हजारो केसेस असतील, अशा अनेक केसेस असतील ज्याच्यामध्ये लग्नासाठी इच्छुक असलेल्या मुलांच्या भावनांशी खेळून पैसे कमवण्याचा एक नवा उद्योग सुरू झालेला आहे. आणि अशा फसवणाऱ्या टोळ्या तर आपण ग्रामीण भागात बघतो की ज्यांनी लग्न ठरवलं, लग्नात मुलाकडच्यांकडून पैसे घेतले, मध्यस्थांनी घेतले, लग्न लावलं आणि मुलगी मुलीला फोन येतो, आईचं काय अपघात झाला आहे, तू ताबडतोब बघायला ये. आणि मग मुलगी सासरकडचं थोडंसं डबोलं, दा लग्नात दिलेले दागिने, कपडा लत्ता घेऊन मी आईला बघायला जाते म्हणून त्या पाहुण्याबरोबर जाते, ती परत येतच नाही. अशा दौंड, इकडं जुन्नर, इकडं घटना घडलेल्या आपण पाहिलेल्या आहेत आणि त्या वृत्तपत्रातूनही छापून आलेल्या आहेत.
तर हे सगळं वास्तव पाहिलं की मला असं वाटतं की ह्या दोन तीन घटनांमध्ये आईवडिलांनी आपल्या लेकराचा जीव घेतला, एका सहकाऱ्याने आपल्या महिला कर्मचाऱ्याचा जीव घेतला आणि इथे पत्नीने मला तुमच्याबरोबर नांदायचं नाही म्हणून घटस्फोट घेतला. म्हणजे आईवडिलांनी जन्म दिलेल्या लेकराचं नातं हे रक्ताचं नातं असतं आणि लग्न करून एक मुलगा एक मुलगी पती पती पत्नी होतात, हे संस्कारांचं ना नातं असतं. सोळा संस्कारांमधला विवाह हा सुद्धा एक संस्कार आहे. तर रक्ताचं आणि संस्कारांचं नातं किंवा संस्काराची नाती, रक्ताची नाती आणि संस्काराची नाती मातीमोल झाली आहेत का? तर समाज मनाचा कानोसा घेत असताना मी असा लेख ह्या गुरुवारी तीस तारखेला लिहिला होता. तो वृत्तपत्रात दैनिक केसरीमध्ये छापून आला. समाज मनाचा कानोसा ही माझी नवीन मालिका जानेवारी महिना सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये हे या विषयांचा मी उहापोह केलेला आहे आणि आज व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूब चॅनेलवर आपल्या ऑफ बीट अनवट वाट ह्या अनवट वाटेवरचा हा व्हिडिओ मी तुम्हाला सादर केला आहे. कुटुंब संस्थेच्या पतीपत्नीच्या एकत्रीकरणातून वंशवृद्धी सातत्याचा वंशवृद्धी सातत्याची वाट आज कुटुंब न्यायालयाकडे लेकरांच्या हत्या करण्या हत्या करण्याकडे चाललेली आहे. ही चुकीची वाट आहे, ही विघातक वाट आहे, ही नवं काही सृजन करणारी चांगुलपणाची वाट नाही असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. ह्या लहान मुलांच्या, कोवळ्या मुलांच्या हत्या अत्यंत म्हणजे काय म्हणतात त्याला, दर्दनाक आहेत. आणि ह्या अशा मुलींनी मुलांना छळून घटस्फोट घेण्याच्या लग्नाचा बाजार झाला आहे. वधूवर सूचक मंडळे ही धंदा करतायत, धंदा पोषक असं त्यांचं सगळं वातावरण आहे. आणि ह्या सगळ्यात चांगल्या मुलांची आणि मुलींची लग्न होत नाही आहेत. समाजात नवीन संसार, नवीन कुटुंब कुटुंबे उदयास येत नाही आहेत. काही दिवसांनी काय होईल? लग्न न झालेली मुलं, लग्न न झालेल्या मुली, घटस्फोटित मुलं, घटस्फोटित मुली, ह्या सम ह्या समाजाला, या देशाला पुढं न्यायचं कोणी? ह्या प्रश्नावर मी तुम्हाला तुमची रजा घेतो. तुम्ही ह्या विषयावर तुमचे अभिप्राय मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा आणि आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.